iPhone सोळा येऊन फक्त पाचच महिने झालेत, पण iPhone सतरा सिरीजच्या जवळजवळ सगळ्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. खूप चेंज असणार आहे, एस्पेशली लुक मध्ये. सगळं काही सांगणार, पण आधी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सतराचे ना कॅड रेंडर झालेले आहेत आणि एक फोन दिसतच नाहीये त्याच्यामध्ये. हो, ह्यांचा जो प्लस फोन असतो ना तो नाहीच आहे. त्याच्या जागी iPhone seventeen air दिसतोय. मागचा जो कॅमेरा मॉड्यूल आहे हा प्रत्येक फोन मध्ये वेगळा असणार आहे. प्रोचं सांगायचं झालं तर मागं कॅमेरा मॉड्यूल मोठा आहे, पण हे पूर्ण इथपर्यंत आलेलं आहे. पण त्याहूनही मोठी गोष्ट ड्युएल टोन मध्ये येणार आहे. म्हणजे टिम कुक साहेबांनी ना खूप विचार करून ते म्हणतात की मी सेल्स कसे वाढू, म्हणजे इनोव्हेशन नाही विकायला बघतायत. तर एखाद वेळेस सप्टेंबर मध्ये जेव्हा iPhone seventeen series launch होईल, हे चारच नाही अजून एक फोन ई सुद्धा येईल त्यामध्ये विथ वन सिंगल कॅमेरा, सत्तर हजार रुपये. आणि हो, दोन हजार सव्वीस मध्ये ऍपलचा फोल्ड सुद्धा येणार आहे. तर फोल्डेबलची किंमत किती असणार? अडीच लाख, तीन लाख, I don't know. म्हणजे सहा फोन्स असणार आहेत. पैसा ही पैसा.
एक जमाना होता, आम्ही पण गरीबच होतो. रातोरात करोडपती झालो.